सत्ता स्थापनेत आपला अडथळा होणार असल्यामुळे आपला गेम करण्याचा प्लॅन रचला गेल्याचा आरोप ठाकरे गटाचे आमदार नितीन देशमुख यांनी उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्यावर केलाय. एकनाथ शिंदेसोबत सुरतला गेले असताना हे षडयंत्र रचण्यात आलं होतं आणि याबाबत एका आमदारानं आपल्याला माहिती दिल्याचं त्यांनी म्हटलंय. पाहूयात ते नेमकं काय म्हणाले.
त्या प्रकरणामध्ये निश्चितपणे थर्ड पार्टी इन्व्हॉल्व आहे. माझं त्या प्रकरणामध्ये वैयक्तिक असं मत आहे की मारीचची बी आत्महत्या नसून मारीचची बी कदाचित हत्या असू शकते, असं माझं वैयक्तिक मत आहे. वैयक्तिक मत म्हणजे तसं होईल तसं सांगता नाही, हा माझा वैयक्तिक अंदाज आहे. परंतु हे सरकार एवढ्या खालच्या पातळीचं विचारसरणीचं आहे की हे केव्हा काय करतील काही सांगता येत नाही. सत्तेसाठी हे काही करायला तयार आहे. भावाभावाचे भांडणं लावायला तयार आहेत, चुलत्या पुतण्याचे भांडणं लावायला तयार आहेत, कोणाचा पक्ष कोणालाही द्यायला तयार आहेत आणि कोणाचा जीव घ्यायला बी तयार आहेत. मला एका शिंदे गटाच्या एका आमदारांनी सांगितलं, आमचे काही वैयक्तिक संबंध असतातच, पहिले पक्षात असल्यामुळे संबंध असतात. एका शिंदे गटाच्या आमदारांनी सांगितलं की ज्यावेळेस तुम्ही सुरतला होते त्यावेळेस देवेंद्रजींनी तुम्हाला संपवण्याचं कटकारस्थान रचलं होतं, म्हणून तुम्हाला दवाखान्यामध्ये ॲडमिट केलं आणि तुम्हाला हृदयविकाराचा झटका आल्याचं प्रसारमाध्यमासमोर प्रसिद्ध करण्यात आलं.